हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. गुलाबाची आणि शेवंतीची फुले आता बनवत आहे. आजचा देवीसाठी हार, फुलांचा मी देवीसाठी हार बनवत आहे. फुलांची मी छोटीशी छोटीशी वेणी करून घेतली. माझ्याकडे फुले भरपूर होती, तर मी अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजेची मांडणी केलेली आहे. आरती झाल्यानंतर प्रसादासाठी पंचामृत तयार करून घेतलेले आहे. माझ्याकडे बघ गुलाबाची फुलं भरपूर होती, त्यामुळे मी कशी पूजा मांडल्या. पप्पाने आणलेली फुलं कशी वाटते पूजा? सुट्टी आहे का आज क्लासला? घरातील माझी कामे करून झाल्यानंतर म्हणजेच भांडी कपडे धुवून झाल्यानंतर, लादी पुसून झाल्यानंतर, माझा तर उपवासच होता. नंतर मुलांसाठी जेवण करून झाल्यानंतर मी देवीची पूजा आहे ती अशा पद्धतीने मांडून घेतलेली आहे. वैष्णवीच्या पप्पांनी फुले आणलेली, तर मी एक वेणी आणि फुलांचे हार तयार केले आणि देवांना घातली. तर अशा पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा आहे ती मांडलेली आणि नंतर मी पुस्तके वाचून आम्ही घरातील सर्वांनी मिळून आरती केलेली.
रात्रीच्या वेळेला उपवास सोडायला मी पावट्याची आमटी, पावटा भात, चपाती, चाकवतची भाजी, खरडा आणि मेथीची भाजी असे उपवास सोडण्यासाठी व्हेज जेवण तयार केलेले. आरती झाल्यानंतर प्रसादासाठी मी पंचामृत तयार केलेले आणि नंतर जेवण बनवून झाल्यानंतर मी देवीला नैवेद्य दाखवून घरातील सर्वांनी मिळून जेवण केले. उत्तर पूजा आहे ती मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून झाल्यानंतर करत असते. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.